प्लेस मारल्यामुळे मला एकदम म्हणजे क्वालिटी एकदम जबरदस्त मिळालेली आहे. आणि मी आज प्लॉटमध्ये 20 ते 21 दिवसांनी आलेलो आहे आणि मी बघून एकदम म्हणजे आश्चर्य झालेलो आहे. काय?
बरं, तुम्हाला मल्टीप्लायर मारल्याच्या पहिले कसं होतं ते सांगू शकता का तुम्ही?
म्हणजे इथे ते एक झाड पण नाही म्हणजे धावण्यासारखं.
नाही.
नाही.
आणि मल्टीप्लायर मारल्यानंतर तुम्हाला रिझल्ट किती दिवसामध्ये भेटला?
आता मी 20-21 दिवसाने या शेतामध्ये फॅसिलिटीच्या शिवारामध्ये येतोय, तर मला आज मी ते नाही सांगू शकत.
बरं, किती दिवस आणि पानाची साईज कशी झाली मला सांगा त्याची.
पानची एकदम जी साईज आहे एकदम चौडी झालेली आहे, म्हणजे ग्रोथ जे आहे एकदम मस्त, विरोटपणा वगैरे ते ना.
बरं, मल्टीप्लायर मारल्यानंतर तुम्ही समाधानी आहेत का?
एकदम मस्त समाधानी. आता मी शेतात आलो म्हणजे समाधानीच झालो.
म्हणजे मल्टीप्लायरचा तुम्हाला 100% रिझल्ट भेटला.
भेटलेला आहे.
म्हणजे आता तुम्ही पुढे मल्टीप्लायर रेग्युलर वापरणार इकडे.
वापरणार आहे.
आता तुमचं सोयाबीन पहा कसं दिसतंय.
एकदम जबरदस्त आहे ना.
म्हणजे तुमच्या पानाची साईज खूप मोठी झालेली आहे सोयाबीनची.
हो, आणि बघा ना, एकदम हिरवटपणा आहे ना.
आणि हिरवापणा तो आहे तो एकदम जास्त प्रमाणात वाढलेला आहे.
असं प्युअर. हो हो.
पहिले एवढी हिरवी दिसत होती का तुमची कपाशी, आपली हे सोयाबीन?
नाही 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 नाही, पिवळसर झालेला होता.
आता ते पिवळसरपणा पण निघून गेला.
हो, निघून गेला.
आणि आता क्वालिटी एकदम भारी होऊन गेली, म्हणजे हिरवगच आणि काळे शार दिसतं एकदम.
हो, आणि माझ्या समोरचाच प्लॉट आहे, त्याची उंची पण वाढलेली नाही, काहीच नाही.
बरं बरं, म्हणजे तुम्ही मल्टीप्लायर मारल्याबद्दल खुश आहात.
खुश आहेत.
चला, धन्यवाद साहेब.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.